आपण तेहतीसशे एकसष्ट कोटीचा बजेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आज सगळ्यांचे समोर ठेवलेला आहे यामध्ये प्रामुख्याने आपण शिक्षण व्यवस्था आरोग्य व्यवस्था लोकांसाठी घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा आणि उद्यान व इतर नागरिक सोयी सुविधा जी आहे त्यासाठी प्रयत्न केलेला आहे ऑलरेडी आपल्या वेगवेगळ्या रस्त्या पुलाच मेजर प्रोजेक्ट च काम सुरू आहे त्याला गती देण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना आपण बजेट मध्ये केलेली आहे आणि नागरिकांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका जास्त सि, सि, सिटीजन फ्रेंडली होईल या अनुषंगाने आपण ई गव्हर्नन्सच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर या बजेट अंतर्गत भर दिलेला आहे मुख्य आपण या वर्षी आ, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत कलेक्शन अँड ट्रान्सपोर्ट साठी कॉ सर्विस वर आपण एक मॉड्यूल इंटिग्रेटेड तयार केलेला आहे त्यामध्ये अत्याआधुनिक वहिकल्स स्पीड साठी पॉवर स्वीपर्स बुक लोडर्स आणि मॅनपॉवर तसेच डिजिटल पद्धतीने तक्रारीचा निवारण असा एक इंटिग्रेटेड सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लॅन तयार केलेला आहे आणि ते आपला एप्रिल अंती आपल्याकडे सुरू होणार आहे आपल्याकडे कोटीचा कोटीचा जमा एकटीचा आपण आपल्या बजेट मध्ये समोर म्हणला आहे आणि उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयत्न आपण या वर्षी उचललेले आहेत यामध्ये प्रामुख्याने जे आपल्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत वेगवेगळ्या त्यांचं सर्वेक्षण करून अंडर असेस आणि अनअसेस या प्रॉपर्टीचा शेध शोध घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाद करण्याचं नियोजन करतोय सोबतच आपल्या जे महानगरपालिकेच्या मालमत्ता आहे त्यांचे योग्य विल्हेवाट लावून जे आपण ऑप्शन करू शकतो ते ऑप्शन करून मॉनिटाईज करतोय यासोबतच जे, जे लीज वर दिलेले आहे ज्यांची संपलेली आहे या सर्वांची मॅनेजमेंट साठी आपण एस्टेट मॅनेजमेंट मॉड्यूल या वर्षी पासन कार्यान्वित करतोय जेणेकरून या सर्व सिस्टम मधन आपल्या जे मालमत्ता विभाग आहे त्याचा उत्पन्न वाढेल करवड करवाड ना करण्याचा निर्णय आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये घेतलेला आहे आपला ऑलरेडी एक प्रकल्प सुरू आहे जो गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र गवर्नमेंटच्या नॉमप्रमाणे आपला सध्याचा जो प्रॉपर्टी टॅक्स सिस्टम आहे त्याला कॅपिटल व्हॅल्यू बेस्ड जसा की बृहन्मुंबई कॉर्पोरेशनमध्ये आहे त्याच्यावर नेऊन जाण्यासाठी आपण सल्लागाराची नियुक्ती केलेली आहे हे सगळं करत असताना आपण याची काळजी घेणार आहोत की आज रोजी जो टॅक्स नागरिकांना पे करावा लागतोय त्याच्यापेक्षा फार मोठा वाटा त्यांच्यावर येणार नाही पण सोबतच जे रॅशनलायझेशन आहे प्रॉपर्टी टॅक्स मध्ये ते येऊन जाईल हे सगळं झाल्यानंतर जे टॅक्स लावणं आणि टॅक्स लोकांसाठी समजून घेणं सोपा होणार आहे आणि निश्चितपणे यातून लॉंग टर्म मध्ये महानगरपालिकेला उत्पन्नात वाढ मिळणार आहे त्यामुळे करवाढ ना करता आपण या सिस्टमवर जाण्याच्या अनुषंगाने कारवाई पुढच्या वर्षापासून करणार आहोत